चिंता ऐका ध्यान देऊन. लहान लेकरू जर कट्ट्यावर खेळत असेल आणि आई जर खाली बसली असेल, उड्या मारते मूल, उड्डाण करते, उसळ्या घेते, खाली पडलं तर नाक चेचेल आणि डोकं फुटील इतकी परिस्थिती येते. पण आई त्याला खेळवते, लेकरू भेट नाही आणि आईची बीपी वाढत नाही. छलांग जर मारलीस, काळजी मुलाला का आईला? बोला, आईला आहे. पण पुढाऱ्याचं वेगळं आहे बघा. एखाद्या पुढाऱ्यानं सांगितलं तुला राजकारण करायचंय करायचंय, मग असं कर, वर जा माळवदावर जा वर, काय करू मी झेलतो, वरून वर वरून उडी मार, मी झेलतो ना बाबा, माझा तुमच्यावर पक्का विश्वास आहे. पोरग वर गेलं, उडी मारली, पोरानं बापानं झेललंच नाही, कंबरडच मोडलं, खाली पडलं ते. बाबा झेलतो म्हणला ना, बेट्या राजकारणामध्ये सख्या बापावर विश्वास ठेवून लागता, तुला राजकारण करता येणार नाही, संशयित राहावं लागतं. म्हणून जे टोकाचे राजकारणी असतात ना, त्यांचा कोणावरच विश्वास नसतो. पण व्यवहाराचा जर विचार केला तर मूळ व्यवहाराचा आईच्या खांद्यावर बाळ निश्चिंत असं, आपण तुझी चिंता त्याची, आम्हा न लगे खावे काय चिंता. आम्हाला खाण्याची चिंताच नाही, पांडुरंग आम्हाला सगळं देतो. चिंता त्याला आहे, आम्हाला चिंता नाही. चिंतावान टेन्शनवान तो आहे, आम्ही अटेन्शनमध्ये चिंता रहित आहोत, म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा चांगले भले आहोत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, अजून भलेपणा गुणात्मक सांगू, त्याच्या दृष्टीत भेद दृष्टी आहे, पण आमची दृष्टी अभेद दृष्टी आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांग,
देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य,
देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य,
देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य,
देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
आमासी जन अवघे भले, आमासी जन अवघे भले, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे पाप पुण्य
आम्हासे अवघे भले, आम्हासे अवघे भले, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
देवा विचारावे लागे पाप पुण्य. देवाच्या समोर जर माणूस आला, देव देवाच्या दरबारात अनेक जाणारे असतात दर्शनाला, देवाच्या पंढरीला दर्शनाला गेला म्हणजे तिथे पूजा करणारे, तिथले जे पुजारी सेवक आहेत ना, नीट पाया बी पडू देत नाहीत, चटकन पकडतात आणि बाजूला काढतात. ते काय काढतात? पांडुरंग म्हणतो उचल, हे बघण्याच्या लायकीचा नाही, लय पापी आहे, जाऊ दे बाजूला. देवा विचारावे लागे पाप पुण्य. पुण्यवान आहे हा, हा पापी आहे. देवाच्या दृष्टीत असा भेद आहे, संतांच्या दृष्टीत अजिबात असा भेद नाही. कसा? दृष्टीभेद नाही. आमासी हे जन अवघेवले, आमच्या साठायासाठी हा समाज, हे लोक अगदी बेस्ट, अगदी चांगले आहेत. अवघी कर्मी झाली ब्रह्मार्पण, जन नव्हे हा जनार्दन. ही संपूर्ण जनार्दन आहे, आमच्या दृष्टीत भेद नाही. श्री शुकाचार्य महाराज आईच्या उदरातून बाहेर पडले. सूत म्हणाले, माझे गुरु निघाले, पाठीमाग माझ्या गुरुचे वडील व्यास. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुस तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोस्मी. माझ्याशी गुरुजी यम प्रव्रजंता अरण्या जायला निघालेले, विरह कातर द्वैपायनः, आपला ना आपल्या पोराचा विरह होतो, याला भ्याल्याने मागे हाक मारे, पुत्रा इति पुत्रा इति पुत्रा, अरे बाळा, अरे शुका. शुक थांबलेच नाही, पुढेच चाललेत, पाठीमागे व्यास, शुक पुढे, पाठीमागे व्यास. सिद्ध सरोवरा प्रती अप्सरा नग्न स्नान करीती. एक सिद्ध सरोवर लागलं आणि तिथून शुकाचार्य निघाले. तिथं अप्सरा स्नान करत होत्या नग्न, स्वर्गातल्या सुंदर स्त्रिया, मुली सोळा सोळा वर्षाच्या. शुकाचार्याला बघितलं, अंगावर कपडे नाही, एकांत आहेत. शुकाचार्य सोळा वर्षाचे आहेत. आठ दोन्ही किती?
होय दीपक महाराज, सोळा आठ दोन्ही द्वेष्ट वर्ष हा म्हणलंय. द्वि आठ म्हणजे दोन आठ म्हणजे किती होतात? सोळाच होतात का नाही? सोळा वर्षाची शुकाचार्य तरुण बाण, ह्याही तरुण आहेत, एकांत आहेत. अगं चला शुकाचार्याचं दर्शन घ्यायला. नग्न आल्या आणि शुकाचार्य महाराजांना नमस्कार केल्या. शुकाचार्य महाराजांच्या अंतःकरणात विकार निर्माण झाला नाही आणि त्या स्त्रियांच्याही अंतःकरणात विकार निर्माण झाला नाही. शुकाचार्य पुढं निघून गेले. पाठीमागून महर्षी व्यास आले. अगं म्हणल्या म्हातारे बाबा आले, चला चला मधी. मग व्यासांचं डोकंच फिरलं. माझा तरुण पोरगा आणि ह्या तरुण दोन्ही नग्न एकांत कामदेव प्रगट व्हायचा ऐवजी ह्यांच्या मनात राम निर्माण झाला आणि मी आल्याबरोबरच यांच्या अंतःकरणात काम का निर्माण झाला? गेल्याजवळ व्यास म्हणले आपण मी असता आजाचे ठाई तरी का लाजती देवांगणा. मी यांचा आजोबा शोभावा, म्हातारा माणूस, दाढी पांढरी झालेली, केस पांढरी झालेली, सुरकुत्या तोंडावर पडलेल्या, हातात काठी, असा वृद्ध जख्ख म्हातारा मी आज यांच्या बापाचा बाप शोभावा आजोबा, असा म्हातारा माणूस तरी का लाजती देवांगणा. का लाजतात म्हणून गेल्याजवळ. का लाजता का महाराज? तुम्ही सुद्धा निर्विकारीच आहात, तुमच्याही मनामध्ये विकार नाही स्त्रियांच्या बद्दल, तुम्ही महानच आहेत. नमो व्यास विशाल बुद्धे फुल्ला अरविंदायत पत्रन, नमो व्यास विशाल बुद्धे, तुम्हाला आमचा नमस्कार आहे. मग मला का लाजता? त्याचं लाजण्याचं आमच्या पोराला का लाज? न तू विविक्त दृष्टे हे, तुझा तुमचा मुलगा विवेक दृष्टीचा स्त्री भिदा न तू विविक्त दृष्टी हे, ही स्त्री आहे आणि ही हा पुरुष आहे, अशी भेद दृष्टी तुमच्या पोरात नाही. तुमच्या पोराची अभेद दृष्टी आहे. तुमच्या डोळ्यात मात्र ही स्त्री आणि हा पुरुष आहे. शुकाचार्य महाराजांच्या डोळ्यात नाही ही स्त्री आणि हा पुरुष. आम्हासी न लगे विचारावे पाप पुण्य. आमच्या दृष्टीत भेदच नाही, तुमच्या दृष्टीत म्हातारी असून सुद्धा भेद आहे. असे सं देवाच्या मनात भेद, दृष्टीत भेद, संतांच्या दृष्टीत भेद नाही. या गुणात्मक दृष्टीने विचार केला तर तुका म्हणे आम्ही भले देवाहून देवापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत. आता पहिलं काय झालं? चिंता आहे देवाला आणि आम्हाला चिंता नाही, आम्हाला चिंता नाही म्हणून आम्ही श्रेष्ठ, मोठे, भले, चांगले. देवाला पाप पुण्य विचारावं लागतं, आमच्या दृष्टीत तसे पाप पुण्याची विचारायची गरज नाही. आम्हासी जन अवघे भले, प्रत्येक माणूस चांगलाच, प्रत्येक माणूस चांगलाच. आपुलिये प्रतिती जगची मुक्त. आपल्याला जर आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली असेल, आपल्याला आपला आत्मा आत्मीयतेने भेटलेला असेल, आत्मीयतेने म्हणजे काय? आपलाच आत्मा आपल्याला आत्मीयतेने प्रतिती आला असेल तर ते ब्रह्म मी आहे, मी ब्रह्म ते आहे, ते ब्रह्म मी आहे, मी ब्रह्म ते आहे, असा ज्याला आत्मीयतेने साक्षात्कार झालेला असेल, दृढ अपरोक्ष साक्षात्कार झालेला असेल, त्याचा आता जीव जीव राहिला नाही, त्याचा जीव आत्मा सच्चिदानंद घन झाला. पण त्याच्या डोळ्यातून बाहेर पडेल ते ब्रह्मच, पुढची व्यक्ती सुद्धा ब्रह्मच. तो ब्रह्म वृत्तीला अधिष्ठान ब्रह्म, वृत्ती जिथे पोहोचली, वृत्तीनं ज्ञान ज्याचं घेतलं ते हे ब्रह्म. सगळं ब्रह्म अर्पणम ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. आमच्या दृष्टीत भेद नाही.